त्याच क्षणापासून या जीवाच्या पाठीमागे अनेक प्रकारचे भवदुःख येत असतं. या सर्वावरती मात करून ज्या ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण करते या सृष्टीमध्ये जो पुनरपी जननम पुनरपी जननी जठरी पुनरपी शयनम हा जो चौऱ्याऐंशी लक्ष जो फेरा केलेला आहे, या फेऱ्यातून तुम्हा आम्हाला मुक्त होण्याकरता, या जड जीवाला शिवापर्यंत पोहोचण्याकरता, तुम्ही आम्ही माणूस म्हणून जन्मानंतर माणूस म्हणून जीवन जगण्याकरता जीवनामध्ये तुम्हाला ज्या ज्ञानाची ज्या कृपेची आवश्यकता असते ते ज्ञान देण्याकरता किंवा ती कृपा करण्याकरता प्रत्यक्षात भगवंत संतांच्या रूपाने वेळोवेळी या मृत्यूलोकामध्ये अवतार घेऊन येत असतात. ज्याप्रमाणे यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. या न्यायाप्रमाणे प्रत्यक्षात भगवंतच संतांच्या रूपाने वेळोवेळी या मृत्यूलोकामध्ये अवतार घेऊन येत असतात. त्यातलेच असणारे आपले शंभू महादेवाचे अवतार मुख्य म्हणजे केदारनाथ, आपण ज्योतिबा म्हणतो त्यांना दक्षिण केदार हा एका राक्षसाचा वध करण्याकरता काही ते अवतार बनवले आहेत. म्हणजे मानव जातीचं संरक्षण करण्याकरता हे दैवत या भूतलावरती अवतार, मग लक्ष्मी असेल, महालक्ष्मी असेल, सप्तशृंगी असेल, अनेक देवदेवता आहेत ते आपल्या या प्रत्येक वेळोवेळी ज्या ज्या वेळेला धर्माला ग्लानी लागते, अधर्म वाढतो, अत्याचार वाढतो, राक्षसी वृत्ती वाढते, त्या त्यावेळेला प्रत्यक्ष भगवंत संतांच्या रूपाने या मृत्यूलोकामध्ये स्वतः अवतार घेऊन येत असतात आणि या मानव जातीचं या संरक्षण सृष्टीचं रक्षण करण्याचं काम करत असतात. अशा असणारे आपले ज्योतिर्लिंग देवता आज आपण या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी आपण पादुकाचं पूजन करत होतो, परंतु आज प्रत्यक्षात त्या केदारनाथाचं ज्योतिर्लिंगाचं या ठिकाणी भव्य दिव्य आपण मंदिर बांधण्याचा संकल्प केला आणि ते संकल्प पूर्ण होण्याकरता आपण सर्वांनी खऱ्या अर्थानं अंतःकरणापासून निश्चित भावनेनं दान देण्याचा आपण सगळ्यांनी इच्छा प्रकट केली. कारण पात्र पवित्र होतं देण्यात ठेवायचं. ज्या भूमीत तुम्ही जन्माला आलात, ज्या भूमीत तुम्ही लहानाचं मोठं होत आहात, ज्या भूमीमध्ये तुम्ही कर्माने मोठं होत आहात, ते ग्रामदैवत आपलं होणार आहे, कुलदैवत आपलं होणार आहे आणि ते कुलदैवताचं आपण मंदिर बांधण्याकरता हे पात्र पवित्र आहे. कारण दान देण्याकरता सुद्धा माणसाकडे तीन गुण महत्वाचे असतात. एक तर परमेश्वराच्या आईवडिलाच्या पुण्याने, स्वतःच्या पुण्यानं भरपूर धन पाहिजे, त्याशिवाय माणूस दान धर्म करू शकणार नाही. ज्याच्याकडे धनच नसेल तर तो दान काही देणार आहे. म्हणजे धन भरपूर पाहिजे, आईवडिलाची पुण्य पाहिजे, गुरुकृपा पाहिजे आणि स्वतःच्याही पाठीमागच्या जन्मातलं पुण्य पाहिजे, त्याशिवाय माणूस दान धर्म करू शकणार नाही. बरं, धन भर धन भरपूर आहे पण दातृत्व गुण नाही. बँकेत मॅनेजर कॅशियर येतो, रोज लाखो रुपये त्याच्या हातातून जात आहेत, पण जाताना रुपये सुद्धा घरला न्यायची, कारण ते पैसा त्याच्याजवळ मस्त आहे की, पण ती दातृत्व करू शकणार नाही. एखाद्या व्यक्तीकडे पैसा भरपूर असतो पण दातृत्व त्या सुद्धा पेत नाही ते स्वतः दुसऱ्याला पाजाचा विशेष भेटला नाही. हे म्हणजे चिकाटपणा म्हणतो. पण दातृत्व गुण पाहिजे आणि तिसरा गुण त्याला स्वातंत्र्य पाहिजे.
पैसा भरपूर आहे, दातृत्व गुण आहे, पण त्याला स्वातंत्र्य नाही. मी आता सांगितलं कॅशियरला स्वातंत्र्य नाही ना त्याला पैसे नेण्याचं. हे तिन्ही गुण ज्यांच्या अंगी असतात तीच व्यक्ती खऱ्या अर्थानं आपल्याला दानधर्म करत असते. आणि हे पात्र पवित्र आहे. मी तुम्हाला सांगितलं ना, ज्या भूमीत जन्माला आल्यावर पण लहानाचं मोठं ते कर्मानं मोठं होतं. हे आपलं ग्रामदैवत, आपले कुलदैवत आहे. आणि याच्या आपण मंदिर उभारणी करता, जीर्णोद्धार करता पादुका होत्या पहिल्या, आणि त्या आपण आपण भव्य असं मंदिर या ठिकाणी उभार करणार आहोत. म्हणजे ते पात्र पवित्र आहे. त्या पवित्र पात्रामध्ये खऱ्या अर्थानं तुम्ही दानधर्म केला ना, तुमचं धन वाढणार आहे. शरीराच्या संतांचं शरीराची शुद्धी कशाने होते? संध्याकाळी झोपला, सकाळपारी उठला, मुखमार्जन केलं, स्नान केलं, तुमचा देह पवित्र होईल. तुम्ही आठ दिवस नाही आंघोळ केली, काय अवस्था होईल आपली? किती आपण एकमेकांच्या जवळ असलो तर आपण वास होते म्हणणार, सर पलीकडे म्हणणार आहे आपण, बरोबर आहे? म्हणजे शरीराची दुर्गंधी घालवण्याकरता, शरीर पवित्र करण्याकरता रोज नित्यनियमाने स्नान करा, तुमचा देह पवित्र होईल. पण देहातलं मन पवित्र करण्याचं साधन काय आहे? भगवंताचं किमान एक तरी माळ रोज जप करा, घरातील देवपूजा करा, देव धुतलेलं तीर्थ एका वाटी बाजूला काढा पाणी, आणि ते तुम्ही रोज सकाळी आंघोळ केली प्राशन करा. याने तुमचे सकाळचे विचार एक येतील, घरातला वाद संपल, तुमची लक्ष्मी घरामध्ये राहील. ध्यान राहायचं, ज्या घरात वाद विवाद चालू आहे, ज्या घरात भांडण तंट चालू आहे, ज्या घरामध्ये एकमेकाचे विचार एकमेक पटत नाहीत, त्या घरामध्ये महिन्याला लाख रुपये येऊ देते, महिना अखेरला घरामध्ये काही नसणार आहे. ध्यानात द्या. म्हणजे तुमच्या भगवंताच्या तीर्थानं आणि नामानं तुमची मन पवित्र होतील. जा तुमचं दुःख दूर होईल, जाओ तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. केव्हा ताकद येते आपल्या वाचेमध्ये? काही वेळ मन द्वारा आंतरिक जप करा, तुमची वाचा पवित्र होईल. म्हणजे मौनानं वाचा पवित्र, स्नानानं देह पवित्र, भगवंताच्या नामान तीर्थानं मन पवित्र होते आणि दानानं धन पवित्र होतं. ते आठवायचं. जे काही तुमच्या पुण्याने, तुमच्या आईवडिलाच्या पुण्यानं, गुरुकृपेनं जे काही तुमचं धन असेल ते अशा पवित्र पात्रामध्ये दान दिल्यानंतर तुमचं धन पवित्र होतं. धन.